प्रभाग चार मध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला वाढता जनतेचा पाठिंबा - संजय कांबळे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाला जत नगर परिषदेच्या प्रभाग चारमध्ये वाढता जनतेचा पाठिंबा मिळत आहे, असे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे यांनी सांगितले. त्यांनी नमूद केले की या प्रभागातील जनता पक्षाच्या उमेदवारांकडे लक्ष देत आहे आणि प्रभागाला सर्वांगीण विकासासाठी पक्षाकडून मोठा निधी दिला गेला आहे. संजय कांबळे यांनी सांगितले की पक्षाने गतकाळात अनेक समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत आणि ज्या उमेदवारांना पक्षाने उमेदवारी दिली आहे त्यांच्याकडे उच्च शिक्षित आणि अनुभवीपणाने प्र प्रभागाचा विकास घडवून आणण्याचं सामर्थ्य आहे. प्रभाग चारमध्ये रिपब्लिकन पक्षाची महत्त्वपूर्ण उपस्थिती असून या निवडणुकीतही पक्षाला चांगले यश मिळेल अशी खचित अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी पक्षाच्या घोषणांसह स्थानिकांच्या विकासासाठी वाढ करण्यात येणाऱ्या कामांची माहिती दिली आणि मतदारांशी संपर्क वाढवण्यावर भर दिला आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा विजय असो. रामदास आठवलेंचा विजय असो. भगवान गौतम बुद्धांचा विजय असो. जत नगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणूक होऊ घातलेली आहे. या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आम्ही प्रभाग क्रमांक चारमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं दोन उमेदवार उभे केलेले आहेत. एक अनुसूचित जाती अ Harshvardhan Sanjay Kamble, B S C civil engineer आहे. त्याच पद्धतीनं सर्वसाधारण महिला नजमाताई सत्ती हे दोन उमेदवार आमचे पक्षाच्या वतीनं उभे केलेले आहेत. आज गेले पस्तीस वर्षाच्या माध्यमातून जत ग्रामपंचायत असेल या माध्यमातून आम्ही या प्रभागात या जत शहरात विकास केलेला आहे. त्याचबरोबर आज आमचा प्रभाग क्रमांक चार हा मरगुबाई गल्ली, खाटी गल्ली, कलाल गल्ली, आंबेडकर नगर, पारधी वसाहत, त्याच पद्धतीनं विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर परिसर, के एम हायस्कूल परिसर परिसर दत्त कॉलनी या भागामध्ये आमची पहिली प्रचार फेरी पूर्ण झाली आहे. लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण तरुणी आम्हाला मदत करायला लागले, सहकार्य करायला लागले. या भागामध्ये आम्ही विकासाची गंगा आणणार आहोत. दत्त कॉलनी या ठिकाणी भव्य दिव्य दत्त मंदिर उभा करणार आहोत. आंबेडकर नगरमध्ये दोन कमानी आम्ही उभा करणार आहोत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानमध्ये सुशोभीकरण, मग त्यामध्ये शौचालय असेल, वॉचमॅन रूम असेल, झाडे असतील, या पद्धतीने या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्याच पद्धतीनं प्रभाग क्रमांक चारमध्ये अभ्यासिका M P C U P C विद्यार्थी विद्यार्थिनींना आम्ही अभ्यासिका उपलब्ध करून देणार आहोत. त्याच पद्धतीनं कैकाडी गल्ली सभागृह बांधणार आहोत. मरगुबाई गल्ली या ठिकाणी सभागृह बांधणार आहोत. गटारी रस्ते करणार आहोत. प्रभाग क्रमांक चारमध्ये रोज कमीत कमी माझ्या माता भगिनींना एक तास पाणी सोडणार आहोत. त्याकरता हर्षवर्धन नजमत आहे या दोघांना निवडून द्या. दिल्यानंतर आम्ही जत शहरातील प्रभागामधील प्रश्न त्या ठिकाणी मांडणार आहोत, ही नम्र विनंती करतो. आणि आमचं चिन्ह लिफाफा आहे, त्या लिफाफाच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्या, विकास करण्याची संधी द्या, एवढी विनंती करतो, थांबतो. जय भीम, नमस्कार.